आपला आनंद तो खरंच आपला आहे का, की तो आपल्या नात्यांमधल्या काही जर तरच्या गोष्टींवर अवलंबून आहे? बघा, अनेकदा नकळतपणे आपण आपल्या आनंदाची चावी दुसऱ्याच्या हातात देऊन टाकतो. आज आपण याच मानसिक सापळ्याबद्दल बोलणार आहोत आणि हो, त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही शोधणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आजच्या या चर्चेमध्ये आपण चार महत्त्वाच्या गोष्टींवर नजर टाकणार आहोत. सगळ्यात आधी आनंदाच्या या बाह्य अटी म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊ. मग या अटी आपल्या नात्यांवर कसा परिणाम करतात ते पाहू. त्यानंतर खरा आनंद आतमध्ये कसा शोधायचा यावर बोलू आणि शेवटी कृतज्ञतेसारख्या एका साध्या गोष्टीतून कसा मोठा बदल घडवता येतो हेही जाणून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून, आनंदाच्या बाह्य अटी. ही एक अशी कॉमन चूक आहे ज्यात आपण नकळतपणे अडकतो आणि आपल्याच आनंदाभोवती अटींची एक न दिसणारी भिंत उभी करतो. जेव्हा ते माझ्यासाठी हे करतील तेव्हाच मला आनंद होईल, असं कधी वाटले का? अनेकांना हा विचार नक्कीच ओळखीचा वाटेल, नाही का? आणि खरं सांगायचं तर हीच आपल्या आनंदाला अटींमध्ये बांधून ठेवण्याची पहिली पायरी असते. यालाच म्हणतात सशर्त आनंद. म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या आनंदाचा रिमोट कंट्रोल आपण सरळ दुसऱ्याच्या हातात देऊन टाकतो. आपल्या भावनांचा स्विच त्यांच्या वागण्या बोलण्यावर अवलंबून राहतो. आणि ही एक अशी मानसिक गुंतवणूक आहे ज्यावर परतावा कधी मिळेल, कसा मिळेल याची काहीही गॅरंटी नसते. बरं, आता या मानसिकतेचा थेट परिणाम आपल्या नात्यांवर काय होतो ते पाहूया. हा पुढचा खूप महत्त्वाचा भाग आहे, नात्यांवर अटींचा परिणाम. कारण ही विचारसरणी नात्याच्या मूळ पायालाच आतून कमकुवत करू शकते. इथे ना नात्याचे दोन मॉडेल्स दिसतात. एकीकडे आहे व्यवहारी नातं, जे पूर्णपणे जरतरच्या समीकरणावर चालतं. इथे आनंद जणू काही कमावला जातो. आणि दुसरीकडे आहे एक बिनशर्त बंधन, जिथे एकमेकांना जसं आहे तसं स्वीकारलं जातं. इथे आनंद आतून फुलतो, बाहेरून मागितला जात नाही. आणि जेव्हा नातं या जर तरच्या अटींमध्ये अडकतं तेव्हा काय होतं माहितीये? अपेक्षांचं ओझं वाढत जातं. त्या पूर्ण झाल्या नाहीत की निराशा येते आणि मग त्या निराशेमधनं सुरू होतं एकमेकांना दोष देण्याचं एक दुष्टचक्र, जे नात्याला आतून पोखरून काढतं. मग या चक्रातून बाहेर कसं पडायचं? इथेच आपला तिसरा आणि खूप महत्त्वाचा टप्पा सुरू होतो, आंतरिक आनंदाचा शोध. आता आपण समस्येकडून समाधानाकडे वळतोय, म्हणजे आपल्या आनंदाचं रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातातून परत घेण्याची ही प्रक्रिया आहे. एक गोष्ट आपण सगळ्यांनी पक्की लक्षात ठेवायला हवी, आनंद हा बाहेरून येणारा पाहुणा नाहीये, तो आपल्या आत राहणारा सदस्य आहे. बाहेरच्या घटना येतात आणि जातात, पण खरा आनंद आपल्या आतूनच निर्माण होतो.
आणि हेच आहे या संपूर्ण चर्चेचं सार. आनंद ही एक आंतरिक अवस्था आहे, तो काही देवाणघेवाणीचा व्यवहार नाही. हे एकदा मनावर बिंबवलं ना की बघा, दुसऱ्यांकडून अपेक्षा करण्याचं ओझं आपोआप कमी होतं आणि नात्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून जातो. चला, आता आपण आपल्या शेवटच्या भागाकडे वळूया, कारण फक्त विचार समजून उपयोग नाही, तो आचरणातही आणायला हवा, नाही का? तर इथे आपण पाहणार आहोत की कृतज्ञतेसारख्या सोप्या साधनातून मोठा बदल कसा घडवायचा. तर आपल्या मेंदूला बिनशर्त आनंदासाठी तयार करण्याचे दोन सोपे मार्ग आहेत. पहिला म्हणजे कृतज्ञता. आपल्या नात्यात जे काही चांगलं आहे ते शोधून त्याबद्दल आभार मानणं. आणि दुसरा आहे स्वाध्याय, म्हणजे स्वतःच्या मनाचा अभ्यास. दोष न देता फक्त एक साक्षीदार म्हणून स्वतःच्या भावना आणि प्रतिक्रिया समजून घेणं. मला राग का येतो? मी असं का वागतो? आणि या विचारांना मानवीय विद्युत के चमत्कार या पुस्तकातून एक भक्कम आधार मिळतो. या पुस्तकाच्या पृष्ठ क्रमांक अठ्ठावन्नवर याच संकल्पनेबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. तर जाता जाता एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. आपल्या आनंदासाठी आपण स्वतःवर अशी कोणती बाह्य अट लादलीय जी आज ह्याच क्षणापासून तोडून टाकता येईल? या प्रश्नाच्या उत्तरातच खऱ्या स्वातंत्र्याची आणि आनंदाची सुरुवात दडलेली आहे.
आशा आहे की आजच्या या चर्चेतून आपल्या आनंदाची चावी आपल्याच हातात ठेवण्यास मदत होईल. पाहिल्याबद्दल धन्यवाद.